1 लाख, 1,10,000, 1,15,000 कधी तुम्ही हा घेऊन आले तर 95,000 रुपये घेऊन या.
हजार भाऊ. Tata Safari घेऊन जा.
Tata Safari 2012 मॉडल आहे. गाडीवर भरा 65,000 रुपये भरा तुम्ही, 65,000 रुपये भरा आणि इको घेऊन जा
65,000. वा रे वा, एक
नावावर. तर मित्रांनो 75,000मध्ये तुम्ही ह्याचा मालक बनू शकता.
75,000,
75,000मध्ये तुम्ही हुंडाई वर्ना 2013चा मालक होऊ शकता. हे डाऊन 75,000मध्ये तुम्ही मारुती सुझुकी स्विफ्टचा मालक होऊ शकता. 75,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा. फक्त या 50,000 रुपये घेऊन या.
50,000.
50 9 फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं जे ऑफर आहे ते आहे 1,35,000 रुपये ऑफर आहे. नमस्कार मित्रांनो, ड्रीम सी ऑटोमॉलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, फटफटी बाबाद्वारे आज आपला ड्रीम सी ऑटोमॉलचा जे आज आपण गाड्या दाखवणार आहे, तर आज आपल्याकडे बरेच गाड्या आहे. आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे 75,000पासून गाड्या स्टार्टिंग आहे. मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला प्रत्येक गाडी अवेलेबल आहेत. आपल्याकडे Maruti Suzuki Swift, Dzire, Eeco, Ertiga, Safari, तुम्हाला जे गाडी पाहिजे असेल ते गाडी आपल्याकडे भेटतात. तर मित्रांनो, आपले ऑफिसचे ॲड्रेस आहे Dream C Automall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. मित्रांनो, आपल्याकडे लोनची सुविधा पण अवेलेबल आहे. मित्रांनो, 50,000, 75,000, 1 लाख दरम्यान अशा डाऊन पेमेंट येतात आपल्याकडे. तर या आपण स्टार्ट करू व्हिडिओ. एकदा परत माझे ऑफिसचा ॲड्रेस सांगतो, Dream C Automall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad हा माझा ऑफिसचा ॲड्रेस आहे. मी आहे फहमीद पटेल, ड्रीम सी ऑटोमॉलचा ओनर. तर या आपण स्टार्ट करू गाड्यांचं दाखवायचं. मित्रांनो, सर्वप्रथम आपली गाडी आहे ते आहे महिंद्राची XUV 500 W8 model आहे. 2011चं मॉडल आहे मित्रांनो. चारी अलॉय व्हील आहे. मित्रांनो, XUV सेगमेंटमध्ये W8 जे मॉडेल आहे तेच चालतात. जास्त मार्केट तिला आहे, कारण तिला एव्हरेज वगैरे जास्त आहे, मेंटेनन्स कमी आहे. तर हे आहे आपली महिंद्राची XUV 500 W8 model आहे. 2011चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचं जे ऑफर आहे 4,35,000 रुपये गाडीचं ऑफर आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. 3 लाख दरम्यान हा गाडीवर लोन होऊ शकतो मित्रांनो. हा गाडीवर 3 लाख रुपये लोन होऊ शकतो. 1 लाख, 1,10,000, 1,15,000 कधी तुम्ही हा घेऊन आले तर तुम्हाला डाऊन पेमेंट करून हे गाडी भेटू शकता. गाडीचा ऑफर आहे 4,35,000 रुपये. बैठकात थोडाफार कमी होईल. 3 लाख रुपये हा गाडीवर दरम्यान लोन होईल. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो आपली, ते आहे नेता वगैरे. हे गाडीला बरेच यूज केलेले आहे मित्रांनो. हा गाडी जे मार्केटची चांगली गाडी आहे, Tata Safari गाडी आहे मित्रांनो.
MH 20 आहे, औरंगाबाद पासिंगची गाडी मित्रांनो. 9033 गाडी नंबर आहे. 2012 मॉडल आहे. गाडी व्हाईट कलरची आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीत काहीच काम वाम नाही आहे. गाडी एकदम झक्कास गाडी आहे मित्रांनो. घोडा आहे मित्रांनो, घोडा लावा आणि चालवा गाडीला मित्रांनो. जबरदस्त गाडी आहे. गाडीचा जे ऑफर आहे मित्रांनो ते आहे ₹2,75,000 ऑफर आहे. 2012ची गाडी आहे. MH 20 म्हणजे औरंगाबाद पासिंगची गाडी आहे. गाडीचं ऑफर आहे मित्रांनो ₹2,75,000 गाडीचं ऑफर आहे. बैठका थोडाफार कमी होईल.
2,75.
₹2,75,000 ऑफर आहे मित्रांनो. 2012ची Tata Safari आहे मित्रांनो. या नेक्स्ट गाडी पाहू आपण.
भाऊ, 2000 कधीचं म्हटले मॉडेल?
हे 2012ची Tata Safari Sandeep भाऊ.
लोन होतं की
लोन होऊ शकतो थोडाफार, लाख 1.5 लाख रुपये लोन होईल तिच्यावर.
थोडंफार होतं. अच्छा, म्हणजे तुम्ही लोन करून पण देऊ शकता गाडी.
हा, लोन करून देऊ आपण तिच्यावर.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
एकदम चांगली कंडिशन आहे. तुम्ही पहा संदीप भाऊ, टायर वगैरे पहा आणि तिचे एक्सटेरियर पहा, एकदम चांगली आहे. कुठलेही डेंट नाही, पेंट नाही, एकदम ओरिजिनल ओरिजिनल आहे. गाडी जी आहे ॲडव्होकेटची गाडी आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहीत आहे वकील जास्त चालत नाही आहे, कोर्ट आणि कोर्टचं घरून.
भाऊ, कंडिशन काय म्हणते गाडीची?
चांगली. याची 10% रेटिंग असेल तर मित्रांनो हिला आपण 9 रेटिंग देऊ.
नाही,
म्हणजे 10 रेटिंग आहे तर तिच्यामध्ये आपण 9 रेटिंग देऊ. गाडी एकदम चांगली आहे, गाडीला काहीच करायचं नाही आहे. गाडी घ्यायचं आणि चालवायचं आहे मित्रांनो फक्त.
कडक कंडिशन गाडी.
एकदम कडक कंडिशन आहे. आपल्या विश्वासवर या, तुम्ही भरोशावर या.
भाऊ, काही नाही, डाऊन पेमेंट काय म्हणता?
टाटा सफारीला तुम्ही ₹95,000 डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ मित्रांनो तुम्हाला.
95,000. 95,000 भाऊ,
95,000 रुपये घेऊन या.
Tata Safari घेऊन जा.
Tata Safari 2012 model, MH 20, ते पण औरंगाबाद पासिंगची गाडी आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे मित्रांनो आपली संदीप भाऊ होंडा सिटी आहे. ऑटोमॅटिक आहे गाडी. हे गाडी जास्त भेटत नाही औरंगाबादमध्ये, पुणे मुंबईमध्ये तिचं मार्केट आहे ऑटोमॅटिकचा, औरंगाबादमध्ये नाही आहे. तर आपल्याकडे हे ऑटोमॅटिक गाडी आलेली आहे. कोणी हँडिकॅप आहे किंवा चालवायला कोणी प्रॉब्लेम आहे तर हे गाडी एकदम चांगली गाडी आहे. एव्हरेज वगैरे पण चांगली देतात. 2009ची गाडी आहे संदीप भाऊ हे. <clears throat> 2,35,000 रुपये गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. 2009ची गाडी आहे, त्यावर लोन होणार नाही आहे, तर कॅश कॅश करावं लागेल.
भाऊ, फायनल किती देणार तुम्ही गाडी?
संदीप भाऊ तुमच्यासाठी <clears throat> कोणी मला सांगितलं मी फटफटी बाबावरून आलंय तर 1,75,000ला आपण होंडा सिटी देऊ. 2009ची 1,75,000ला, <clears throat> 1,75,000ला देऊन टाकू मित्रांनो.
1,75,000 Honda city.
फक्त सांगायचं इथे आल्यावर की फटफटी बाबाचे फॉलोवर आहे मी, तर आपण देऊन टाकू.
भाऊ, कंडिशन काय आहे गाडीची?
एकदम कंडिशन जबरदस्त आहे, काहीच काम वाम नाही गाडीमध्ये.
काय मायलेज असते हिला?
ये देईन कमीत कमी तुम्हाला 18चं मायलेज देईन, 18चं मायलेज देईन पेट्रोलवर.
18चं मायलेज.
नेक्स्ट.
नेक्स्ट काय आपली एकदम झक्कास गाडी आहे <laughs> इको.
हो.
ते सगळ्याच एकदम चांगली गाडी आहे, सगळं आवडतात. संदीप भाऊ, तुम्ही बघून घ्या आजूबाजूला एकदम.
टायर बद्दल काय सांगता भाऊ?
याचे टायर जे आहे तुम्ही बघा, इथे <clears throat> चारही टायर जे आहे ते 90% टायर आहे इथे. व्हाईट कलरची गाडी, एकदम चांगली गाडी आहे. MH 46.
किती सीटर गाडी भाऊ?
हे आहे 5 सीटर गाडी आहे 2011ची. AC चालू आहे तिचा, AC चालू आहे.
AC.
व्हाईट कलरची गाडी एकदम चांगली आहे. टचअप टुचअप काहीच नाही केलेलं आहे, एकदम जबरदस्त आहे.
काय राहणार आहे डिटेल?
हा 2011ची गाडी आहे. गाडीचं जे ऑफर आहे ते आहे 2,65,000 रुपये ऑफर आहे. गाडी एकदम चांगली आहे, गाडीत काहीच काम नाही आहे.
2 लाख.
2,65,000 हा ऑफर आहे, बैठकात थोडाफार कमी होईल.
लोन होते का?
होईल 1.25 लाख 1.5 लाख रुपये लोन होईल गाडीवर.
किती भरायचे?
गाडीवर भरा 65,000 रुपये भरा तुम्ही, 65,000 रुपये भरा आणि इको घेऊन जा.
65,000. वा रे वा, एक नंबर.
2011ची गाडी आहे, व्हाईट कलरची इको आहे, धंद्यासाठी पण चालती, घरासाठी पण चालती. 2011ची गाडी आहे. गाडीचं ऑफर आहे 2,65,000 रुपये. 65,000 रुपये भरा, बाकीचे आपण याच्यावर लोन करून देऊ तुम्हाला.
65,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
आणि इको ते एकदम चांगली कंडिशनमध्ये, असं नाही का ते सडलेली आहे पडलेली काहीच नाही, एकदम चांगली कंडिशनमध्ये तुम्ही बघा. फोटो वगैरे पाहिजे असेल तर माझा नंबर दिलेला असेल कॉन्टॅक्ट नंबरमध्ये 7875466484 वाला मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला फोटो पाठवतो.
भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे आपली, ते आहे MH 20मध्ये औरंगाबाद पासिंगमध्ये Hyundai Verna 1.6 SX वाला मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे. अलाव व्हील वगैरे लावलेले आहे तिला, गोल्डन कलरमध्ये आहे गाडी, एकदम चांगली कंडिशनमध्ये गाडी आहे. <clears throat> चारही टायर जे आहे ते 60% आहे. आपल्याकडे जे असतात ते सांगता आपण, असं नाही खोटा बोलायचं काही नाही. 60% टायर आहे तिचे.
एअरबॅग वगैरे असते का? एअरबॅग.
एअरबॅग असतं नाही याच्यामध्ये, एअरबॅग असेल तुम्हाला, अलाव व्हील आहे, टॉप मॉडेल आहे, कंपनीचा म्युझिक सिस्टम आहे, चारों पॉवर विंडो आहे, नवीन सीट कवर आहे, गोल्डन कलर आहे. सर्वप्रथम महत्त्वाचं आहे ते आहे MH 20 म्हणजे औरंगाबाद पासिंगची गाडी आहे.
काय डिटेल?
हा गाडी 2013ची आहे, सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स पण चालू आहे गाडीचा. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे 4,65,000 रुपये गाडीचं ऑफर आहे. 3 लाख ते 3.5 लाख रुपये हा गाडीवर आपण लोन करून देऊ तुम्हाला. ते सगळं तुमच्या डॉक्युमेंटवर डिपेंड आहे, जसं तुमचे डॉक्युमेंट चांगले असेल तर लोन होईल. 3.5 लाख रुपये कधी लोन झालं तुमचे नावावर तर मित्रांनो 75,000मध्ये तुम्ही ह्याच्या मालक बनू शकता.
70,000.
75,000मध्ये तुम्ही हुंडाई वर्ना 2013च्या मालक होऊ शकता. हे डाऊन पेमेंट आहे मित्रांनो, नाही तर तुम्ही सांगशील 75,000 रुपये घ्या आणि मला वर्ना द्या, असं नाही होणार.
हा भाऊ, लोकांना जरा कन्फ्युजन जे आहे ते दूर करा.
ते डाऊन पेमेंट आहे.
म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की 70, 80, 50 हजारात गाड्या मार्केटमध्ये भेटतात, तर खरंच भेटतात का?
तर हे आहे 70-75 हजारमध्ये गाड्या खरंच भेटतात. म्हणजे हे आहे डाऊन पेमेंट. डाऊन पेमेंट म्हणजे तुम्ही फायनान्सर जे आहे आपल्या ते लोन करतात. फॉर एक्झाम्पल, जसं हा गाडीवर 3.5 लाख रुपये लोन झाला आणि हे आपली डील 4.25 लाख रुपये झाली, 3.5 लाख रुपये लोन केला, वरचे 75,000 रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायचं.
अच्छा,
3 दिवसात आपण लोन करून देतो तुम्हाला.
3 दिवसामध्ये.
3 दिवसात आपण लोन करून देतो तुम्हाला.
नेक्स्ट भाऊ
<clears throat> Next आहे आपली 24 कॅरेट मारुती सुझुकी स्विफ्ट, पेट्रोल गाडी आहे.
काय सांगता?
2012ची गाडी, एकदम जबरदस्त आहे. चारही टायर जे आहे ते 95% आहे. <clears throat> चारही टायर तुम्ही बघा संदीप भाऊ, योकोहामाचे टायर आहे, चारही टायर नवीन आहे. चारही पॉवर विंडो आहे. VXI वाला मॉडेल आहे, म्हणजे पेट्रोल मॉडेल आहे स्विफ्टचा. एकदम चांगली कंडिशनमध्ये आहे स्विफ्ट. 2012चं मॉडेल आहे संदीप भाऊ. 3,55,000 रुपये गाडीचा ऑफर आहे.
3,55,000,
3,55,000 रुपये गाडीचा ऑफर आहे. 2.5 लाख रुपये गाडीवर आपण लोन करून देऊ.
2.5 लाख लोन.
2.5 लाख रुपये लोन करून देऊ तुम्हाला.
किती किती डाऊन पेमेंट आहे?
याच्यावर तुम्हाला लागेल तीन पंच्याहत्तर पंचवीस 75,000 रुपये याच्यावर पण.
75,000.
<clears throat> 75,000मध्ये तुम्ही मारुती सुझुकी स्विफ्टचा मालक होऊ शकता. 75,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा. फक्त 75,000 आणायचे, 76,000 पण नाही आणायचे, फक्त 75,000 घेऊन यायचे. तुमच्यासोबत आधार कार्ड, पॅन कार्ड, जे पण तुमचे डॉक्युमेंट आहे इन्कम प्रूफचे, ते डॉक्युमेंट घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. तर नेक्स्ट गाडी बघू आपण. त्या आहे महिंद्राची KUV 100 आहे मित्रांनो. डिझेल गाडी आहे बाबा. काय मार्केट आहे सा मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे. <clears throat> चालवायला एकदम जबरदस्त आहे. 6 सीटर गाडी आहे. 6 सीटर गाडी आहे मित्रांनो. कंपनीची इथे पासिंग आहे. 6 सीटर, 5+1, 6 सीटर पासिंग आहे. MH 47 grey कलरची गाडी. असे दोन गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक हे आहे MH 47मध्ये आणि एक MH 14मध्ये पण आहे, ते आपण मध्ये दाखवणार आहे. तर संदीप भाऊ, हे आहे 2016ची गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी एकदम चांगली कंडिशनमध्ये आहे. महिंद्रा KUV 2016 diesel model आहे. 6 सीटर गाडी आहे. 20+ एव्हरेज देते, मायलेज आहे. 20+ एव्हरेज देते, कमीत कमी 20 देणार, जास्तीत जास्त तुम्हाला 23-24चा एव्हरेज देईन. 2016ची गाडी आहे. हिचा ऑफर आहे 4,05,000 रुपये. गाडीचा ऑफर आहे 4,05,000 रुपये.
4 लाख. भाऊ, लोन कसं?
लोन हा गाडीवर 3.25 लाख रुपये लोन होईल.
किती द्यावं लागेल?
या 50,000 एक रुपये घेऊन या.
50,000.
50,000 एक रुपये घेऊन या, याच्यावर लोन करून देऊ तुम्हाला.
कोणतं मॉडेल आहे?
हे आहे महिंद्राचा KUV 100.
ही कॉम्पॅक्ट SUV मध्ये येते की?
जे आते कॉम्पॅक्ट XUV जे सेगमेंट आहे त्याच्यामध्ये येतात हे गाडी. हिचे जे पुढचे मॉडेल आहे ते आहे XUV 300, XUV 500, XUV 700. KUV 100पासून start केलेली महिंद्राने ते गाडी आहे. तर 2016ची गाडी आहे, 4,05,000 रुपये ऑफर आहे. 50,000 एक रुपये घेऊन या आणि डाऊन पेमेंट करा आणि बाकी हे गाडी घेऊन जा तुम्ही. हे मला होऊ शकता तुम्ही. 2016ची गाडीचे, ते पण डिझेल गाडी आहे, 20 प्लस एव्हरेज देते.
20 प्लस.
20 plus average. कारण काय आहे, <clears throat> हिला जे इंजन आहे 1200 सीसीचं इंजन आहे.
12.
1200 म्हणजे आपला स्विफ्ट डिझायरचं जे इंजन आहे ते हिला इंजन आहे. एकदम साधा इंजन आहे, काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही असतात. साधा साधा महिंद्राचा इंजन आहे. तर या एकदम आपण <clears throat> चांगली गाडी दाखवू एक. हे आहे महिंद्रा, हे आपली मारुती सुझुकी अल्टो, 2009चं मॉडेल आहे मित्रांनो. फर्स्ट ओनर गाडी आहे. आतापर्यंत बंगलेमध्ये उभी असती गाडी आहे. आत्ताच विकायला आणलेली आहे ते गाडी. 2009 फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं जे ऑफर आहे ते आहे 1,35,000 रुपये ऑफर आहे. हे गाडी आपल्याला फायनल 1,20,000ला द्यायची. 2010 नऊची डिसेंबर महिन्याची गाडी आहे. ऑलमोस्ट 10 पकडा तुम्ही, मग पेपरवर नाही आहे तर नाही आहे, नऊचीच गाडी आहे. 1,20,000ला आपल्याला गाडी द्यायची ते फायनल.
1,20,000 मध्ये.
1,20,000ला 2009ची अल्टो द्यायची.
कंडिशन कशी भाऊ?
एकदम चांगली कंडिशन आहे आणि MS 20 आहे. औरंगाबाद पासिंगची. आपल्याकडे MH 04 वगैरे नसतात, आपल्याकडे लोकल पासिंग असतात. MS 20, MH 12 असे असतात. तर त्याच्यामध्ये जे गाडी आहे आपली अल्टो एक, हे तुमचे 20 प्लस एव्हरेज देईल मायलेज, 20 प्लस एव्हरेज देईल.
भाऊ, काय इथं मायलेज वगैरे काय? 20 प्लस. लोन होत नाही याच्यावर?
हा, याच्यावर 9ची गाडीवर लोन नाही होणार आहे. तर आपला खालचा स्टॉक झालेला आहे, या आपण मधीचा स्टॉक आपण कव्हर करू.
भाऊ, ॲड्रेस शेअर करा.
हे ॲड्रेस आहे आपला ड्रीमसी ऑटोमॉल, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. मोठी घाटीचे शेजारील एक भडकल गेट म्हणून आहे, तिथे आपलं ऑफिस आहे. ड्रीमसी ऑटोमॉलमध्ये हे आपलं ऑफिस आहे.
जय महाराष्ट्र.
चलो, जय महाराष्ट्र.